पण टमाटर टाकतो, आलू, सांबार. चेतन भाऊची कमेंट आहे की आजी आम्हाला मसाला खिचडी कढी बनवून दाखव. मग आज मी बनवतो. हे खिचडीला लागणारं सामान: टमाटर, आलू, कांदे, सांबार, लसण, लसणा पाकळ्या 4, 5, 6, कलमी, हे फूल, हे लवंगा, 2-4 मिरे आणि मिरच्या 4-5, जिरं, हळद आणि मीठ आणि हे तुरीची डाळ, हे एक वाटी तांदूळ. एवढं हे सामान या खिचडीसाठी. आता हे कढीसाठी हे सांबार, लसण, जिरं, हळद, मिरच्या, कढीपत्ता आणि मीठ. हे दही कढीसाठी आणि हे बेसन. हे कढी खिचडीले एवढं सामान लागते. मग आता मी बनवतो. हे आता गरम झाला, आता तेल टाकतो. लसण ठेसून घेतो खलबत्त्यात. आता लसण ठेचतो. आता हे तेल गरम झालं, आता तेजपत्ता टाकतो त्यात. हा खडा मसाला, जिरं, लसण. हे लसण आता लाल झाला, आता याच्यात कांदा टाकतो. लाल झाला की मग याच्यात चांगलं लागते. मग हे आता टमाटर टाकतो, हे आलू, हे मिरच्या थोडक्या, हा सांबार, हे मीठ, हे हळद.
पाणी टाकतो थोडंसं, 2 गिलास. आणि या लोक आता हे धुवून घेतो तांदूळ. हे जायतन धुवून घेतो यातच. आता उखळी आली का पाहतो. उकळी आली, आता यात टाकून देतो. आता हे खिचडी शिजेलो, संभार वाटतो कढीसाठी. आता संभार वाटतो कढीसाठी आता. आता संभार वाटणं असा बारीक वाटा लागते कढीले, मग कढी चोपडी चटक येते. आता खिचडी शिजली, उतरून घेतो. कढी बनवून घेतो. आता तेल टाकतो या गंजात, गरम झाला. आता या दह्यात का नाही ते बेसन टाकतो 2 चमच आणि हा संभार हे मिक्स करून घेतो. तेल गरम झालं, आता मोहरी टाकतो. जिरं, हा लसण, हा कढीपत्ता.
आता हे टाकतो याच्यात हे कढीचं. अशी शिजू द्या लागते, मग चोपडी चटक होते हे कढी. हा बा, मी कशी केली. हा बा, अशी चोपडी चटक येते. पाट्यावर संबार वाटून मस्त बारीक आणि अशी शिजू द्या चांगली, मग ते चोपडी येते मस्त. आता शिजली आता हे कढी, आता उतरून घेतो. या ज्याले चैतन्य भाऊची कमेंट होती की कढी खिचडी आजी आज बनवून दाखव आम्हाले. मग मी आज बनवली. मग मी बनवली अशी तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा, आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तुम्ही बी अशीच कमेंट करत राहत जा, आम्ही करत राहत जाऊ नवीन नवीन व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.